अकोलेकाठी या गावामध्ये जामा मशिदीच्या वतीनं मुस्लिम समाजाचा अत्यंत पवित्र असणारा रमजानचा सण आणि आज त्यांचे रोजे एक अशा पवित्र दिवशी मला इथं बोलवलं. या सर्व मुस्लिम बांधवांबरोबर या सणाचा आनंद लुटायला मिळाला, त्याबद्दल मी मला स्वतःला नशिबवान समजतो आणि माझ्या खरे परिवाराच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना या रमजान निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज इथं मशानभूमीची जवळजवळ सहा एकर गायरान जमीन आहे. पूर्वापार इतिहासामध्ये ही जमीन ही मुस्लिम समाजाला दफनभूमीसाठी दिलेली होती, परंतु ग्रामपंचायत आणि इथल्या लोकल राजकीय पुढाऱ्यांनी या जमिनी पुन्हा एकदा त्या वनविभागाकडे हस्तांतरित केल्या. परंतु मी या सणाच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो की महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री अनाथांचा नाथ एकनाथ माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे ताबडतोब या मुस्लिम समाजाची जी सहा एकरची जमीन आहे, जी पूर्वापार त्यांच्या ताब्यात आहे, परंतु गेल्या दहा वर्षापूर्वी काही राजकीय पुढाऱ्यांनी ही जमीन ग्रामपंचायतच्या मार्फत वनविभागाला दिली, ती पुन्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगून ती जमीन पुन्हा मुस्लिम समाजाकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया तात्काळ चालू केली जाईल आणि त्याबद्दल जे काही शक्य आहे ते मुख्यमंत्र्यांकडून प्रयत्न करून त्यांना त्यांची जमीन मिळवून देणारच.
खरे साहेबांचा विजय असो.
नमस्कार, मी जावेद पटेल, शिवसेना जिल्हा सचिव सोलापूर. आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील एक मोठं गाव अकोलकाठी.